नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. कोणी एकेकाळी मुंबईमध्ये गँगवॉर नावाचा रोग हाताबाहेर गेला होता. सरकारला याच्यावर अक्सीर इलाज सापडला, एन्काऊंटर नावाचा. पोलिसांमध्ये एन्काऊंटर स्पेशालिस्ट नावाची एक जमात उदयाला आली. यातले काही एन्काऊंटरच्या असे प्रेमात पडले की एन्काऊंटरचं अर्धशतक शतक होण्यासाठी झटू लागले. यातले अनेक जण सुपारी घेऊन एन्काऊंटर केल्याच्या आरोपाखाली तुरुंगात गेले. अनेक जण कायद्याच्या कचाट्यात अडकले. डोक्यात हवा गेली तर ती वाईटच असते, ही हवा कायम माती करते. मनोज जरांगे पाटील यांचं असंच काहीतरी झालेलं दिसतंय. मनोज जरांगे पाटील हे सध्या एन्काऊंटर स्पेशालिस्ट होण्याची तयारी करतायत. बर्नार्ड शॉ एकदा त्याच्या मित्राबरोबर चर्चा करत होता. चर्चा सुरू होती सिगरेट सोडण्याबद्दल. मित्र म्हणत होता, सिगरेट सोडण्याचा प्रयत्न करतोय परंतु मला काही जमत नाहीये. बर्नार्ड शॉ त्याच्यावर उत्तरला, सिगरेट सोडणं ही जगातली सगळ्यात सोपी गोष्ट आहे. मी आयुष्यामध्ये अनेकदा सिगरेट सोडलेली आहे. यातला जो तिरकस विनोद आहे तो समजायला थोडा जड आहे, परंतु या विनोदामध्ये कमालीची गंमत आहे. सध्या मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाची कथासुद्धा अशाच विनोदी मार्गाने चाललेली आहे. एका वर्षात सहाव्यांदा आमरण उपोषण केल्याबद्दल त्यांचं नाव खरं तर गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंदवलं पाहिजे. सलाईन लावून ते उपोषण करतायत. उपोषण संपल्यावर हॉस्पिटलमध्ये जात आहेत. पहिल्या उपोषणाच्या वेळी मनोज जरांगे पाटील यांच्यामध्ये प्रचंड उत्साह होता, त्यांच्या समर्थकांमध्ये सुद्धा उत्साह होता. नेतेसुद्धा त्यांना समजवायला धडपड करत होते, परंतु हळूहळू फक्त मनोज जरांगे पाटील यांचा उत्साह कायम राहिला, कारण त्यांना उत्साह देणारे लोक वेगळे आहेत. परंतु समर्थकांचा उत्साह कमी झाला आणि त्यांना समजवण्यासाठी धडपडणारे नेत्यांचा सुद्धा उत्साह कमी झाला. पूर्वी त्यांचं उपोषण सोडायला मुख्यमंत्री जात, मंत्री जात, नेते जात. आता तर अशी पाळी आलेली आहे की नेतेसुद्धा कंटाळायला लागलेले आहेत. म्हणजे रोज तेच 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 आणि तेच तेच जेव्हा होत असतं, एखादी व्यक्ती जेव्हा तेच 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 आणि तेच तेच बोलत असतो तेव्हा हळूहळू लोकांना कंटाळा यायला लागतोच. छगन भुजबळ तर म्हणालेच की रोज मरे त्याला कोण रडे. त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण सोडवायला आता नेतेसुद्धा जात नाहीत. त्यांचे समर्थकच त्यांना ज्यूस पाजतात आणि मनोज जरांगे पाटील तो ज्यूस पिऊन थेट हॉस्पिटलच्या दिशेने रवाना होतात. अनेकांना सवय असते की जेवण आटपल्यानंतर वॉकला जातात, म्हणजे चार पावलं चालतात, जरा बरं वाटतं, पोटसुद्धा हलकं झाल्यासारखं वाटतं. मनोज जरांगे पाटील तसे उपोषण संपल्यावर थेट हॉस्पिटलच्या दिशेने रवाना होतात आणि या हॉस्पिटलमध्ये झोपून ते मीडियाला बाईट देत असतात. अनेक महिने जरांगे या हॉस्पिटलमधून फडणवीस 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 असा जप करतायत. त्यामुळे त्यांना कंटाळा आला नसला तरी मीडियाला मात्र याचा कंटाळा येऊ शकतो याची त्यांना जाणीव आहे, कारण जरांगे तसे हुशार आहेत. त्यामुळे आता त्यांनी आपला पल्ला वाढवलेला आहे. त्यांनी यंदा मारा केला आहे तो केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यावर. म्हणजे डी आर डी ओचे शास्त्रज्ञ जसं एखादं क्षेपणास्त्र बनवतात आणि नंतर हळूहळू त्या क्षेपणास्त्राचा पल्ला वाढवत नेतात, तसं मनोज जरांगे पाटीलसुद्धा स्वतःचा पल्ला अनेकदा वाढवताना दिसतात. काही वेळा ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर घसरताना दिसतात. तर आता त्यांनी थेट टीकेचं लक्ष बनवलं आहे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना. ही जी सगळी किमया आहे ती किमया आहे चॅनलवाल्यांच्या बूमची. अनेक जण असं असतात की त्यांच्यासमोर चॅनलचा बूम आला तर त्यांना असं वाटतं की आपण ब्रह्मदेव आहोत. त्यांना अचानक असं वाटायला लागतं की आपल्यामध्ये सुपरमॅन संचारलेला आहे. अनेकांना असं वाटतं की आपल्या शरीरातून प्रकाशाच्या मोठ्या मोठ्या लाटा बाहेर पडत आहेत आणि या प्रकाशाच्या तेजाने सर्वसामान्य लोकांचे डोळे दिपत आहेत आणि आपल्याकडे पाहत नसल्यामुळे ते डोळे झाकून घेत आहेत. मनोज जरांगे पाटील यांना अलीकडे असेच भास व्हायला लागले आहेत असं वाटू लागलेलं आहे. मग ही मंडळी अचानक शक्तिमानसारखी गिरकी घेतात. मग कधी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासमोर येऊन उभी ठाकतात तर कधी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासमोर. मनोज जरांगे पाटील यांची तुलना याबाबत फक्त आणि फक्त विश्वप्रवक्ते संजय राऊत यांच्यासोबतच होऊ शकते. अन्य कोणीही जरांगेंच्या आसपाससुद्धा उभा राहू शकत नाही. जरांगे पाटील यांच्या डोक्यात सध्या इतकी हवा गेलेली आहे, तितकी हवा त्यांचे चालक मालक असलेल्या नेत्यांच्या डोक्यातसुद्धा गेलेली नसेल. त्यांनीसुद्धा अमित शहा यांचा राजकीय एन्काउंटर करण्याची भाषा याच्यापूर्वी कधी केली नसेल. सुरुवातीला फक्त लक्ष्मण हाके, छगन भुजबळ, गोपीचंद पडळकर अशी मंडळी मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात बोलत होती. परंतु नंतर अनेकांनी जरांगेंचे कपडे उतरायला सुरुवात केली. वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर हे सुरुवातीच्या काळात मनोज जरांगे पाटील यांना सोबत घेऊन तिसरी आघाडी निर्माण करता येईल का याची चाचपणी करत होते. परंतु प्रकाश आंबेडकरांचं ताजं स्टेटमेंट ऐका. आंबेडकर असं म्हणालेले आहेत की जर मनोज जरांगे पाटील यांनी स्वतंत्रपणे निवडणूक लढवली नाही तर ही बाब स्पष्ट होईल की मनोज जरांगे पाटील हे मवियासाठी काम करतात आणि विधानसभा निवडणुका येता येता ही बाब पूर्णपणे स्पष्ट होणार आहे की जरांगे पाटील हे मवियासाठीच काम करतात, विशेष करून राष्ट्रवादी शपसाठी काम करतात. मनोज जरांगे पाटील हे तुतारीवाल्यांचं क्षेपणास्त्र आहे. मनोज जरांगे पाटील यांनी अमित शहा यांच्यावर टीका करताना त्यांच्या राजकीय एन्काउंटरचा हिशोब मांडलेला आहे. खरं तर मनोज जरांगे पाटील हे काही राजकारणी नाही आहेत, ते समाजकारणी आहेत, समाजासाठी लढतायत, मराठा आरक्षणासाठी लढतायत. परंतु त्यांनी जी टीका केलेली आहे त्याचा मराठा आरक्षणाशी खरोखर काही संबंध आहे का? त्याचा सगळे सोयऱ्यांशी खरोखर काही संबंध आहे का? मनोज जरांगे पाटील जी मागणी करतायत ओबीसी कोट्यातून मराठ्यांना आरक्षण द्या, त्याच्याशी त्याचा संबंध आहे का? काडीचाही संबंध नाही आहे तरीसुद्धा मनोज जरांगे पाटील हे बोलतायत ते एखाद्या राजकारण्यासारखे बोलतायत आणि त्याच्यामुळे लोकांना संशय येतो की शरद पवारांचा तुतारीवाला जो माणूस आहे तो हाच आहे. जर विषय सोडून बोलायचं तर बोलण्यासारखं बरंच काही काही आहे. मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण सुरू झाल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांना लोकसभेचं तिकीट देणार का, अशा प्रकारचा प्रश्न एका पत्रकाराने लोकसभा निवडणुकीच्या काळामध्ये शरद पवारांना विचारला होता. शरद पवारांनी त्याच्यावर उत्तर दिलं, आमच्यावर इतकी वाईट वेळ आली आहे का? म्हणजे शरद पवारांनी मनोज जरांगे पाटील यांचा साफ पचका केला.
परंतु हा पचका डोक्यात गेल्यामुळे संतापून मनोज जरांगे पाटील यांनी शरद पवारांच्या राजकीय एन्काउंटरचा हिशोब कधी मांडला असं झालं नाही. शरद पवारांच्याबद्दल ते एक शब्दाने बोलले नाहीत. शरद पवारांनी त्यांच्या पूर्ण राजकीय कारकिर्दीमध्ये किती जणांचा राजकीय एन्काउंटर केला आहे याचा विचार करा. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे त्यांनी मराठा आरक्षणाचं एन्काउंटर केलेलं आहे. आजवर अनेक लोकांनी शरद पवारांवरही टीका केलेली आहे की शरद पवारांनी मराठ्यांना खड्ड्यात घातलं, त्यांनी मराठ्यांना आरक्षणापासून वंचित ठेवलं. परंतु मनोज जरांगे पाटील हे तुतारीवालं व्यक्तिमत्व असल्यामुळे त्यांनी शरद पवारांवर कधीही टीका केली नाही, चुकूनसुद्धा टीका केली नाही, स्वप्नातसुद्धा टीका केली नाही. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे जरांगे सतत त्यांच्या टीकेचा पल्ला वाढवत असतात. सध्या त्यांची मजल दिल्लीपर्यंत गेलेली आहे, परंतु भविष्यामध्ये ते कोणालाही टीकेचं लक्ष्य करू शकतात. सध्या मुस्लिमांनी त्यांना खूप मोठा पाठिंबा दिला आहे. मुस्लिम संघटना जरांगेंच्या पाठीशी ठामपणे उभ्या राहिलेल्या दिसतात. त्यामुळे ते पाकिस्तानचे प्रधानमंत्री शहबाज शरीफ आणि इराणचे सुप्रीम लीडर आयतुल्ला खोमेनी यांच्या विरोधात टीका करणार नाहीत, परंतु ते जो बायडन किंवा व्लादिमीर पुतीन यांच्यावर टीका करण्याची शक्यता आहे. गेला बाजार ते चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांच्यावर सुद्धा टीका करू शकतात. जरांगे काहीही करू शकतात, परंतु जरांगेंनी जरा आता पुरे करावं. अति झालं आणि हसू आलं अशी लोकांची परिस्थिती आहे. जरांगे यांची जी विधानं आहेत त्या विधानामुळे लोकांचं मनोरंजन होतं आहे. मराठा आरक्षण मात्र जरांगेंच्या मागणीनुसार अजून तरी टप्प्यात दिसत नाही आहे. News Danka च्या या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.